विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं जुना विडी घरकुलमध्ये गरीब कुटुंबांना 200 अन्नधान्याचे किट वाटप करण्यात आले. दरम्यान दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त संघटनेच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातात. याच अनुषंगाने यावर्षी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीत जो खर्च होत होता त्या खर्चाला फाटा देऊन यंदाही गहू, तांदूळ, तेल, साखर, साबणे इत्यादी प्रकारच्या वस्तूचे किट युवा भीम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे, मुस्ताक शेख, शिवानंद कट्टीमणी, लिंगप्पा रामपुरे, दिलीप कांबळे, सविता भोसले, मुमताज तांबोळी, संगीता बेरा, शिवाजी कोल्हे, कृष्णा दंदाडे, बाळू मसलखांब, नरेंद्र कांबळे, श्रीकांत देडे, सुरेश पाटोळे, राम गायकवाड यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाला असंख्य महिला व नागरिक उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
केलेला आहे. ज्या महामानवानं आयुष्यभर लोकहितासाठी, लोककल्याणासाठी काम केलं, त्या महामानवाच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सामाजिक उपक्रम हा राबला पाहिजे या हेतूनं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं या ठिकाणी ही संघटना काम करते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या देशासाठी जे काही योगदान आहे, खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला समजणं म्हणजे लोकांचा असा गैरसमज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलिताचे नेते आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलिताचे नेते नाही, तर आपल्या सर्वांचे उद्धारक आहेत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाला घटना दिली आणि त्या घटनेच्या माध्यमातून आज प्रत्येक जाती धर्माच्या लोकाला, प्रत्येक लोकाला या ठिकाणी सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळाला. यामुळं या महामानवाच्या जयंतीनिमित्त त्यांच्या या विचारावर आज या ठिकाणी आम्ही वाटचाल करतोय आणि यापुढेही त्या पद्धतीने आम्ही वाटचाल करणार आहे.
यांच्या गेल्या 7 वर्षापासून जे काही सामाजिक उपक्रम चालू आहे, विषय असा आहे की काम करणाऱ्याला सुद्धा काहीतरी त्यांच्या पाठ थोपटला पाहिजे या उद्देशाने आणि त्यांनी करत असलेल्या कामाला शाबासकी दिला पाहिजे या उद्देशाने आम्ही ते सगळे मंचकावरील कार्यकर्ते जमलेलो आहोत. तर महेशभाईंना आमच्या एक विषय आहे की त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव खंबीरपणे साथ देणार आहोत. त्यांनी केलेल्या उपक्रमाचा कला वास्तविक पाहता त्यांना शाबासकी देण्यासारखं त्यांचं काम आहे आणि त्यांनी केलेल्या कार्याला आम्ही सदिच्छा व्यक्त करतो.
भारतीय आहे, हे संविधान माझं आहे आणि हा संविधानाचा निर्माता माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हे प्रत्येक भारतीयाला याचा गर्व असला पाहिजे. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपणाला प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे बाबासाहेबांचा आणि संविधानाचा. धन्यवाद.
युवा भीमसेना गेली 10 वर्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळामध्ये पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये महेश अण्णा डोलारे यांच्या वतीने वंचित, उपेक्षित गरीब लोकांचे देखील सामुदायिक विवाह या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. त्याच पद्धतीने जे अनाथ मुलं आहेत त्या वसतिगृहामध्ये देखील महेश अण्णा आणि त्या ठिकाणी अन्नधान्याचं वाटप 40 विद्यार्थ्यांना त्यांनी दत्तक घेतलेले. खूप मोठं काम या ठिकाणी महेश अण्णा करत आहेत. अनेक महिलांना ते साडी वाटपाचं देखील काम केलेले आहे. वृक्षारोपण असो, आरोग्य शिबिर असो, त्याच पद्धतीने 101 अन्नधान्य किट वाटप या ठिकाणी होत आहे. खरंच महेश अण्णांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.